मी भालचंद्र मारुती काटकर. मी एक सर्व्हिसमॅन आहे. ज्या वेळेला 1.75 वर्षापूर्वी मी ह्या ठिकाणी औषध घ्यायला आले, त्यावेळेला खूप माझी परिस्थिती लई नाजूक होती. मी सकाळ समजा सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीच म्हणजे बंदच नव्हता. त्याच्यानंतर मी हळू मला मित्रांनी सांगितलं, ह्या ठिकाणी जा. तिथं आलो, ट्रीटमेंट घेतली. एवढी छान ट्रीटमेंट आहे सर की माझी मला आयुष्यातनं परत रिटर्न हे केलं, आयुष्यातनं मला परत सावरलं. दवाखान्याचं मी खूप खूप आभार आहे. मला आत्ता सध्याला पर मंथ मी जर नाईटला पेत होतो संध्याकाळचं, तर नाईट जरी माझा पैशाचा ही धरलं तर एवढं नुकसान होत होतं. पर मंथ 9,000 मिनिमम. आणि दिवसात जर पेलो तर खूप पैशाचा त्रास होत होता, घरगुती पण त्रास, सगळा त्रास. पण आत्ता एवढं छान चाललं आहे की मी या हॉस्पिटलचं किती किती आभार मानवते माझे मलाच कळत नाही. खूप आधार. आणि आत्ता वातावरण आहे घरातलं एकदम शांत आहे. सकाळी आता मी 12 वाजता येतो, 1 वाजता येतो, 2 वाजता येतो. माझ्या पत्नीला, वडिलांना कधीच कधीच वाटत नाही की हां, की हा आता पिऊन येईल नाही. पण आता विश्वास आहे त्यांचा बाबा की हां, तो छान येणार, व्यवस्थित येणार. आणि मी आल्यानंतर बरेच वेळ मला ट्राय केलं त्यांनी खूप मला, म्हणजे की असं वाटतंय आता त्यांना की काय करून काय नाही, तरी मी त्या प्रयत्न अजून चालूच आहेत. मी त्याच्याजवळ सुद्धा जात नाही. त्या दिसली तरी मला नको असं वाटतं. खूप खूप आभार आहेत माझे यशवंत हॉस्पिटलचं, खूप खूप आभार. डॉक्टर साहेब खूप खूप आभार. खूप सिस्टरचा नमस्ते.